श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे रक्षाबंधन देखील आहे. रक्षाबंधन करून मी दुपारचा मुहूर्त होता, ते करून झाल्यानंतर मी मंदिरात आले होते. ती मंदिरात वाजले होते चार मला यायला. तर चार वाजता बघितलं तर एवढी काही गर्दी नव्हती मंदिरामध्ये, थोडीशीच होते. बाहेर भिकारी पण बसलेले होते मागण्यासाठी आणि आजूबाजूला थोडे स्टॉल देखील होते प्रसादासाठी, ते पेढ्यांचे स्टॉल देखील होते. नेहमीप्रमाणे ह्या मंदिरात मी नेहमी येत असते इथेच. आणि बघितलं तर बघितलं थोडीशीच लाईन होती, चप्पल काढले आणि परत आम्ही मंदिरासाठी लाईन लावली. तिथे जे असते बऱ्याच वर्षापासून इथे जे फुलं मंदिरासाठी जे लागणारे आहेत ते काकी विकत असतात. खूप त्या शिवभक्त आहेत आणि पूजा देखील करत असतात. यावर्षी श्रावण महिन्याला फार महत्त्व आहे, कारण की एकाहत्तर वर्षानंतर आलेला हा मुहूर्त आहे, त्यामुळे खा फारच ह्याला विशेष महत्त्व आहे. आणि आज देखील नारळ पौर्णिमा होती आणि रक्षाबंधन देखील होतं, त्यामुळं आज जो होता दोन्ही सण म्हणजे सोमवार पण आणि नारळ पौर्णिमा पण एकत्र आल्यामुळे मी व्हाईट साडी आणि त्याच्यामध्ये पर्पल कलरची अशी साडी मी नेसली होती. आणि इथे बघा कुत्री भुंकत होते, काही वेगळ्या व्यक्ती दिसत होते म्हणून भुंकत होते. इथे बदक पण फार आहेत आणि बाजूला जो तलाव आहे त्या तलावामध्ये देखील मासे आणि कासव खूप सारे आहेत. खूप जुना तलाव आहे. आणि बघा मी तुम्हाला अगोदर बोलले ना, मी होती तेव्हा एवढी गर्दी नव्हती, आता फार सारी गर्दी माझ्या बॅकसाईडला जमा झाली होती, लाईन लागली होती. आतमध्ये एंट्री केल्यानंतर घंट्यांचा नाद कानाला ऐकायला आला आणि म्हणतात ना नंदींचं दर्शन घेतलं. नंदीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूलाच शिव मूर्ती होती, तिथे पण सुद्धा त्यावरती जलाभिषेक केला आणि बेलपत्र देखील वाहिले. बेलपत्र वाहून गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर गणपतीची मूर्तीला देखील जलाभिषेक केला आणि पुढे मग शिवपिंडावरती सुद्धा जलाभिषेक केला. आणि बघा आज सोमवार, तिसरा सोमवार होता म्हणून भरपूर भ शिवभक्त भाविक तिथे आलेले होते. आणि बघा बेलपात्र खूप सारे वाहिलेले होते. शिवपिंडावरती दूध देखील वाहिलं आणि त्यांच्यावर त्या कळसमध्ये देखील दूध टाकत होते, पाणी टाकत होते. नंतर बाहेर नंतर मेडिटेशन केलं. मेडिटेशन करून झाल्यानंतर मग बाहेर आल्यानंतर हे पहा इथे सगळे भिकारी बसले होते. सगळ्यांना एक एक रुपया दिला आणि त्या मुलाला चॉकलेट देखील दिले.